पीएम किसान योजनेमध्ये महिला लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. मागील 2 महिन्यांमध्ये 10,61,278 महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती मिळते आहे. तर एकूण 8.12 कोटी लाभार्थ्यांच्या पैकी 1 कोटी 83 लाख इतका आकडा महिलांचा आहे. महाराष्ट्रामध्ये पीएम किसान योजनेच्या 15,62,000 महिला या लाभार्थी ठरल्याची सुद्धा माहिती मिळते आहे. तर ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय एकूणच देशासाठी सुद्धा, कारण pm kisan yojana ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी अशी योजना आणि यामध्ये आता महिला लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय अशी वाढ होताना दिसते आहे. याविषयी बोलूयात, उमेश करंजकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. उमेश, काय अधिकची माहिती आहे? महिलांच्या लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये मोठी वाढ होती आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना म्हणून पीएम किसान योजनेकडे बघितलं जातं. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सुरू करण्यात आली होती. ह्या किसान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत दिली जात होती. मात्र आता यामध्ये नवीन माहिती अशी मिळते की महिलांची जी संख्या आहे ती सातत्याने या किसान योजनेसाठी वाढत चाललेली आहे आणि जी महिला आहेत त्यांना मदत जी आहे या किसान योजनेतून जास्त मोठ्या प्रमाणात मिळत आहे. त्यामुळे केंद्र सरकारसाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण शेतकरी म्हटलं तर पुरुष शेतकरीकडे बघितलं जात होतं, त्याला मदत केली जात होती. मात्र याच शेती क्षेत्रामध्ये महिला शेतकरी देखील वाढत आहेत आणि त्यांना या केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेच्या माध्यमातून मोठी मदत मिळते. ही एक समाधानकारक बाब आहे.
अगदी धन्यवाद उमेश या सगळ्या माहितीसाठी.